आजचा माझा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पण कुठल्याही बायकांनी, मुलींनी किंवा कुणीही असेल, पर्सनली कुणी घेऊ नका, कारण ही फक्त एक मी माझे विचार मांडते, याचा कुणाच्याही वास्तविक जीवनाशी काही एक संबंध नाही. तर विषय असा आहे, आपण काय करतो, पहिलं सोशल मीडिया असेल किंवा कुठल्याही माध्यमातून एकमेकाची ओळख होती. आपण इन्स्टावर व्हिडिओ सोडले, त्यावर कमेंट येणे किंवा आपल्या मॅसेज, आपल्याला इन्स्टावर मॅसेज येणे, यातून ओळख होती. आपण एकमेकाला नंबर पण दिला जातो आणि नंबर दिल्यानंतर हळूहळू आपण आपल्या कुटुंबातल्या नातेवाईकांना इतकं गोड बोलत नाही, पण सोशल मीडियावर ओळख झालेल्या लोकांशी अति गोड आणि प्रेमात बोलायला चालू होते आणि त्याचं रूपांतर मैत्रीत होतं. आणि आपल्याला समोरच्या व्यक्तीच्या मनात काही कपट आहे का, किंवा तो व्यक्ती आपल्याशी घट्ट मैत्री करतो का, किंवा त्याचं मन आपल्याविषयी किती सरळ आणि साफ आहे हे आपल्याला माहीत नसतं, कारण आपली ओळख ही सोशल मीडियापासून झालेली असती. आणि मग त्या ओळखीचं रूपांतर मैत्रीत होतं. मग आपले फोन कॉल सगळं चालू होतं, आपलं म्हणजे भेटणं वगैरे सगळं चालू होतं. मग ती भेटणं वगैरे चालू झालं तर आपल्या पर्सनल लाईफमध्ये काही गोष्टी असतात पर्सनल लाईफमध्ये, आणि आपण मोकळ्या मनानं, अगदी मोकळ्या मनानं आपल्या पर्सनल लाईफच्या काही गोष्टी पण सांगायला चालू करतो किंवा इतरांच्या काही गोष्टी असतात. तर असं करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, फोन हा जितका चांगला आहे त्यापेक्षा जास्त घातक आहे. काही काही वेळा ही सोशल मीडिया म्हणा किंवा फोन आपली पूर्ण लाईफ बरबाद करू शकतो. कारण जेव्हा आपली अशी अनोळखी व्यक्तीसोबत आपली ओळख होती, त्याचं रूपांतर मैत्रीत होतं, त्यावेळेला आपण समोरच्या व्यक्तीवर पूर्णपणे विश्वास ठेवतो. आणि जेव्हा आपल्याला समोरच्या व्यक्तीचा फोन मेसेज येतो किंवा फोन आल्यानंतर मग आपली चांगली ओळख झालेली असती, आपण त्याला आपला जोडीदार, हमदर्द किंवा तिला जोडीदार, हमदर्द किंवा आपल्याला कुणीतरी मदत करणारा आहे असं समजू शकतो, किंवा एक आपलं अंतःकरण मोकळं करायचं म्हणून आपण बोलतो किंवा हसी मजाकमध्ये बोलतो. पण आपण ज्या वेळेला फोनवर अशा काही गोष्टी बोलत असतो ना, त्यावेळेला आपल्याला माहीत नसतं की समोरचा व्यक्ती रेकॉर्डिंग करत आहे का. आणि आता ह्याच्यात एक ऑप्शन आले, म्हणजे मोबाईलमध्ये आत्ता समजतं की बाबा रेकॉर्डिंग चालू केलं आहे असा संदेश येतो, पण फक्त मोबाईलमध्ये येतो. त्या समोरच्या व्यक्तीच्या मोबाईलमध्ये जेव्हा आपण फोन लावतो मोबाईलवर, त्यावेळेला तिथं दुसरा पण एक मोबाईल जर असेल तर त्या मोबाईलला मोबाईल लावून जर दुसऱ्याच मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलं तर आपल्याला काय कळणार आहे.
तर माझ्या माता भगिनी असतील किंवा इतर कुणी असेल, त्यांना एकच सांगते, कळकळीची विनंती, 100 जणांनी जन्म घेतला तरी त्याच्यात विकृत डोक्याचे, विकृत बुद्धीचे एक दोन तरी असतातच. त्यामुळं आपली सोशल मीडियावर जेव्हा ओळख होते किंवा मैत्री होते किंवा काय प्रेम असेल, तर अशा वेळेला आपण समोरच्या व्यक्तीला फोनवर बोलत असताना विचार करा, शब्दांचा व्यवस्थित वापर करा किंवा आपल्या पर्सनल लाईफमधल्या काही गोष्टी सांगताना विचार करून सांगा. कारण आपल्या दुःखाचं गाठोडं म्हणा किंवा पर्सनल लाईफचा जो ठेवा आहे तो अशाच व्यक्तीपाशी ठेवा, त्याला सुरक्षित जपलं जाईल. उगाच आपली ओळख झाली ना आपण सगळं सांगून टाकलं असं करू नका, कारण यामुळं आपली लाईफ बरबाद होऊ शकते. आपले फोन कॉल रेकॉर्ड झाले किंवा इतर काही गोष्टी आपण सांगितलेलं कुणी काही करू शकतं. त्यामुळं एक कळकळीची विनंती आहे आणि बाकीच्यांना पण एक विनंती करते की बाईचं आयुष्य हे काचाचं भांडं आहे. जेव्हा बायका बायकांचे म्हणा किंवा मैत्रिणी मैत्रिणीचे म्हणा, मी कुणालाच उद्देशून बोलत नाही, जेव्हा वाद होतात ना माझ्या बहिणींनो, तर सोशल मीडियावर कधी ती वाद मांडू नका. सोशल मीडियावर कुणाच्या तरी लाईफविषयी किंवा कुठल्याच गोष्टीचं सांगू नका, कारण इज्जत कमवायला खूप लागतं, पण एखाद्या बाईची इज्जत गेली तर अगदी काचाच्या भांड्यासारखी आहे अगदी. कारण तिला कुटुंबात तर सोडा, पण बाहेर समाजात तोंड दाखवायला पण जागा राहत नाही. कारण सोशल मीडिया हे प्लॅटफॉर्म इतकं बेकार आहे ना, ते पूर्ण समाजाला सांगतं पूर्ण. कारण कसं असतंय, आपलं घरातलं भांडण फक्त शेजारी पाजारी बघतात आणि त्या गावामध्येच पसरतं किंवा आजूबाजूच्या चार पाहुणे रावळीत किंवा ओळखीमध्ये. पण सोशल मीडियामध्ये तसं होत नाही. एखादं भांडण किंवा एखाद्या बाईच्या पर्सनल लाईफचं जर सोशल मीडियावर मांडलं तर अख्खं जग बघतं. म्हणून मी माझ्या माता भगिनींना कळकळीची विनंती करते, तुमच्यात काय वाद विवाद चालू असतील तर एकमेकी समोर बसवा आणि पर्सनली मिटवा, समजून घेण्याचा प्रयत्न करा. कारण काय होतं, आपण एखाद्याचं सोशल मीडियावर मांडलं, समोरच्यानं आपलं मांडायचं, म्हणजे ह्यानं दुसरं काहीच सिद्ध होत नाही. मला सांगा, हा समाज ऐकणार, थू थू करणार आणि त्या समाजाला दुसरा विषय भेटला की तो मागचा विषय विसरणार.
पण एखाद्या बाईची इज्जत एकदा गेली ना तर वापस येत नाही. कारण ज्या ज्या वेळेला त्या बाईचा फोटो म्हणा किंवा व्हिडिओ म्हणा किंवा ती बाई समोर दिसली तर बघेची जी संख्या असती ना ती लगेच म्हणणार, अरे ही अशी फालतू आहे, ही अशी बाई आहे, तशी बाई आहे. तिला मुलं बाळं असतात, बहीण भाऊ असतात, बाकीचं इतर कुटुंब असतं. आणि एखाद्या बाईची इज्जत चव्हाट्यावर मांडली ना तर पुढं तिच्या मुलाबाळांना प्रॉब्लेम येऊ शकतो. तिच्या भावाबंधाला, भाऊजाईला, आईला, बापाला सगळ्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून एकच कळकळीची विनंती करते, तुमचं मैत्रीत जे काय भांडण लागलं असेल, प्रेमात लागलं असेल किंवा इतर कुठल्या गोष्टी असतील तर असे भांडणं समोर बसून मिटवा, सोशल मीडियावर मांडू नका. कारण सोशल मीडियावर फक्त बघतात लोक, त्याच्यावर काही चांगले कमेंट करतील, काही घाण कमेंट करतील, ह्याच्या व्यतिरिक्त काहीच होऊ शकत नाही. पण एकूणमेकीला समजून घेण्याचा प्रयत्न करा, कारण बायकात जर बायकाची इज्जत घालवायला लागल्या तर खूप कठीण आहे.